भोर राजगड मुळशीचे कार्यसम्राट आमदार आदरणीय संग्रामदादा थोपटे साहेब यांच्या प्रयत्नातून राजगड तालुक्यातील अठ्ठावीस कोटी चौतीस लाख चोवीस हजार रुपयांच्या विकास कामांचा आज भूमिपूजन समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झालेला आहे. राजगड तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी आज संपन्न झालेली भूमिपूजनं अत्यंत महत्त्वाची आहे. या भूमिपूजनामुळं तालुक्यातल्या नागरिकांना याचा विशेष फायदा होणार आहे. या भूमिपूजनामुळं अर्थात राजगड तालुक्यातील प्रशासकीय इमारतीच्या बांधकामासाठी पंधरा कोटी नव्याण्णव लक्ष रुपयाचा निधी, त्याचप्रमाणे गुंजवणी प्रकल्पांतर्गत कानंद घेवडे घिसर तालुका राजगड येथे उंचघाट रस्ता एक ते सात किलोमीटरचा खडीकरण आणि डांबरीकरणासाठी बारा कोटी पस्तीस लाख चोवीस हजार रुपयाच्या निधीचा भूमिपूजनाचा समारंभ संपन्न झालेला आहे. आणि यामुळं राजगड तालुक्याला एक नागरिकांना यामुळे विशेष असा फायदा होणार आहे आणि प्रशासकीय इमारतीमुळे इथल्या नागरिकांना एक प्रशासकीय कारभार अधिक सुरळीत आणि गतीनं वेगवान होणार आहे. आणि अशी दोन महत्त्वाची भूमिपूजनं या ठिकाणी संपन्न.